नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला टॉपिक आहे गणपती विसर्जनावेळी या नियमाचे पालन करा की जेणेकरून गणपती बाप्पा आपल्यावर निराश होणार नाहीत. तर ते नियम कोणते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गणेश चतुर्थीपासून गणपती बाप्पा संपूर्ण देशभरात आपल्या भक्तांच्या घराघरात विराजमान झालेले आहेत. काही जणांकडे 1.5 दिवसाचा गणपती असतो, तर काही जणांकडे 5 दिवसाचा गणपती असतो आणि काही जणांकडे तर 7 दिवसाचाही गणपती असतो आणि काही जणांकडे 10 दिवसांचा गणपती असतो. हे दिवस आनंदात उत्साहात गेल्यानंतर गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ येते आणि नियमानुसार प्रथेनुसार गणेशाचे विसर्जन करण्याची प्रथा आहे. गणेश विसर्जन करताना कशी पूजा करावी, कोणता मंत्र म्हणावा आणि कोणत्या नियमाची काळजी घ्यावी जेणेकरून गणपती बाप्पा आपले विघ्न दूर करेल आणि निराश होणार नाही, म्हणून ते नियम जाणून घेऊया. विसर्जनाला मूर्ती नेतेवेळी एखाद्या लाकडी पाटावर न्यावी किंवा मोठ्या मूर्तिमंचावर पिवळे किंवा लाल रंगाचे कपडे पसरून त्यावर ठेवावी. या आसनावर तुम्ही स्वास्तिक बनवू शकता. त्यानंतर गणपती बाप्पाला ढोल ताशांच्या गजरात पूजास्थळावरून उचलून नदी किनारी किंवा गणपती बाप्पाचे जिथे विसर्जन करणार आहात त्या ठिकाणी न्यावे. आता बाप्पांची फुले, फळे, मोदक, चंदन, कुंकू इत्यादींनी पूजा करावी. मग आनंदाने नदीच्या काठावर किंवा तलावाच्या काठावर घेऊन जावे. तेथे बाप्पाची आरती करावी आणि आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा. गणेश विसर्जनाच्या वेळी मंत्रोच्चार केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतो आणि भक्तांवर आशीर्वादांचा वर्षाव करतात आणि त्यांना जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद देतात. गणेश विसर्जनाचा शुभ मुहूर्त आणि मंत्र आपण जाणून घेऊया. ओम यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय मामकिम इष्टकाम समृद्ध्यर्थं पुनरपि पुनरागमनाय च. हा मंत्र म्हणून विसर्जन करतेवेळी या गोष्टीची काळजी घ्यावी की विसर्जनाच्या वेळी गणपतीचा चेहरा हा समोरच्या दिशेने असावा. आपल्या समोर तोंड करून विसर्जन करू नका. गणपतीच्या मूर्तीच्या विसर्जनासोबत पूजा साहित्य, त्याचप्रमाणे निर्माल्य आणि इतर वस्तूसुद्धा विसर्जित करा.
गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर सगळ्यांना प्रसाद वाटा. गणपती विसर्जन करताना कोणाशीही वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. गणेश मूर्ती नेताना कुठलीही अडचण येऊन मूर्ती खंडित होणार नाही याची सुद्धा योग्य पद्धतीने काळजी घ्या. विसर्जन करतेवेळी पाण्यात जाताना योग्य ती काळजी घ्या आणि विसर्जन करतेवेळी असे म्हणा की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद. अशा पद्धतीने गणपती बाप्पाचे विसर्जन करतेवेळी या नियमाचे पालन जर केले तर गणपती बाप्पा तुमच्यावर नाराज न होता शुभाशुभ आशीर्वाद देतील. जर असा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.